ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
कुठे घेणार आहे सांगा बरं. लॉक फोडलं का नाही की माणसाला शंका येते, त्याचे ऑप्शन आहे चित्र आहे. फोडलं की कोण घेत नाही, माणसाला शंका येते.
आम्हाला विचार, त्यांना विचार. नाही, आपल्याकडे
आणि इकडे चला. काय म्हणताय?
हलवू नका आता, हलवू नका.
नमस्कार. कैलासवासी अश्विन माने मित्र समूहाच्या वतीनं गेली 9 वर्ष झालं आपण रक्तदान शिबिराचं दरवर्षी आयोजन करतोय. हे यावर्षी आपलं 10वं वर्ष आहे या उपक्रमाचं. सकाळी 9:30 वाजता आम्ही सुरुवात केली आत्ता आणि कंटिन्युअस पाऊस असून पाऊस येतोय जातोय तरीसुद्धा आपल्या मित्रसमूहाचे सगळेजण येत आहेत, रक्तदान करून जात आहेत. गेले 9 वर्षात आपल्या रक्तदानाच्या माध्यमातून अनेकांचा जीव वाचवण्यासाठी आपण मदत केली. तरी आमच्या मित्रसमूहाच्या वतीनं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपणही जास्तीत जास्त सहभागी व्हा किंवा इथून पुढे जिथं कुठे रक्तदान होईल तिथं आपण रक्तदान करावं आणि आपल्या माध्यमातून ज्या बऱ्याच जणांचा जीव वाचवण्यासाठी इनडायरेक्टली आपल्याकडून मदत जी होते त्याच्यासाठी आपणही सहभागी व्हावं. धन्यवाद.